गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात तुळशीच्या लग्नाला विशेष धार्मिक महत्त्व आहे. दरवर्षी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या द्वादशी तिथीला Tulsivivah साजरा करण्याची परंपरा आहे. तुळशीच्या लग्नानंतरच खऱ्या अर्थाने दिवाळीची सांगता होते असं म्हटलं जातं आणि या दिवशी तुळशी आणि भगवान विष्णू यांचे शालिग्राम रूप यांचा विवाह लावला जातो. Tulsivivah केल्याने वैवाहिक जीवनातील ताणतणाव, संघर्ष आणि समस्या दूर होतात. तसेच घरामध्ये सुख समृद्धीत वाढ होते. तुळशीचं लग्न हे रविवारी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. जर तुमचे लग्न जुळण्यात अडचण येत असेल तर या दिवशी काही उपाय केल्याने तुम्हाला सकारात्मक परिणाम दिसून येतात. या दिवशी तुळशी आणि विष्णुरूपी शालिग्राम यांची पूजा करावी. तसेच गरिबाला किंवा ब्राह्मणाला कपडे, मिठाई आणि फळे दान करा. यामुळे लवकर विवाह जुळण्याचा योग येतो असंही म्हटलं जातं. तुळशीला सोळा शृंगार अर्पण करा. या दिवशी तुळशी पूजनाला विशेष धार्मिक महत्त्व आहे. तुळशीचे लग्न लावताना तिला सोळा शृंगार अर्पण करावे. यामुळे तुमचं लग्न लवकर जुळते. शिवाय वैवाहिक जीवनातील ताणतणाव कमी होतात. त्याचबरोबर कितीही प्रयत्न करून जर तुमचं लग्न जुळत नसेल तर या दिवशी तुळशीला हळदीचे दूध अर्पण करा. यामुळे गुरुग्रह बळकट होतो आणि विवाहाचे योग जुळून येतात. तसेच या दिवशी आंघोळीच्या पाण्यात हळद घालून स्नान करा. तुळशीजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि तो दिवा तुपाचा दिवा लावायचा आहे. संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावा. त्यानंतर शक्य असल्यास तुळशी चालिसाचं पठण करा. आपल्या हिंदू धर्मानुसार तुळशी पूजनाला विशेष महत्त्व असते. तर शास्त्रानुसार तुळशीची पूजा केल्याने आणि संध्याकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावल्याने घरात सुखशांती टिकून राहते. तसेच घरातील आर्थिक स्थिती देखील चांगली राहते. त्यामुळे या दिवशी संध्याकाळी तुळशीचे लग्न आणि पूजा करणे शुभ मानले जाते.
तुळशीची पूजा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानली जाते. तुळशीला एक अतिशय पवित्र वनस्पती मानली जाते. जर तुमच्या घरात सतत नकारात्मकता वाटत असेल किंवा प्रगती होत नसेल तर तुळशीची वनस्पती खूप उपयुक्त ठरते. परंतु तुळशीचे रोप कुठे लावायला हवे याची योग्य दिशा कोणती तेही आपण जाणून घेतलं पाहिजे. दिवाळी झाल्यानंतर तुळशी विवाहाची चाहूल लागते. यानंतर लग्न सराईला सुरुवात होते. तुळशी विवाह हा देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांनी योगनिद्रातून जागे होतात. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीचे रोप लावताना घराच्या पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावायला हवे. यामुळे घरात असणारी नकारात्मकता दूर होते, तसेच सकारात्मक शक्ती वाढते. तुळशीचे रोप लावताना ती हिरवी असायला हवी. ईशान्य दिशेमुळे वास्तुदोष दूर होतात. तुळशीचे रोप लावल्याने कौटुंबिक जीवन सुखी राहते आणि तुमची आर्थिक स्थिती देखील उत्तम होते. सुख समृद्धी नांदते. ज्या घरात तुळशीचं रोप लावले जाते त्या घरात वास्तुदोष नसतो. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीची पूजा करून ध्यान केल्याने सर्व पापे नष्ट होतात, तसेच आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. भगवान विष्णूंची पूजा करताना प्रसादासोबत तुळशीची पाने अर्पण करायला हवी. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला देवी लक्ष्मीचे पार्थिव रूप मानले जाते आणि भगवान विष्णू शालिग्रामशी तिचा विवाह पवित्रता, श्रद्धा आणि शाश्वत प्रेमाचे प्रतीक आहे. तुळसी विवाह केल्याने कुटुंबात शांती, समृद्धी आणि वैवाहिक सुसंवाद येतो. त्याचबरोबर चातुर्मास काळाचा शेवट आणि विवाहासारख्या शुभ कार्यक्रमांची सुरुवात देखील दाखवते. पूजेच्या वेळी तुळशीचे रोप शुद्ध करायचं आहे. तुळशीचे भांडे पूर्णपणे स्वच्छ करा आणि ते फुले, आंब्याची पाने आणि रांगोळीने सजवा. अनेक भक्त तुळशीच्या झाडाला वधूप्रमाणे लाल साडी, बांगड्या आणि दागिन्यांमध्ये सजवतात, जेणेकरून तिच्या दिव्य विवाहाचे प्रतीक बनेल. मंडप उभारला जातो. लग्नाच्या विधीसाठी एक लहान मंडप किंवा वेदी तयार करतात. तुळशीच्या रोपाजवळ शालिग्राम किंवा देवतेचे चित्र ठेवतात, जे दिव्य जोडप्यांचे प्रतीक आहे. त्याचबरोबर भक्तिभावाने पूजा केली जाते. तुळशी आणि शालिग्रामला तुपाचा दिवा लावावा. हळदी कुंकू, अक्षता, फुले आणि मिठाई अर्पण करायची आहे. श्रद्धा आणि भक्तीने विधी पूर्ण करण्यासाठी तुळशी आणि विष्णू मंत्राचा जप करा किंवा तुळशी विवाह कथा म्हणा.
गरजूंना प्रसाद वाटा. पूजा केल्यानंतर कुटुंबातील सदस्यांना आणि पाहुण्यांना प्रसाद वाटा, ज्यामध्ये सहसा मिठाई आणि तुळशीची पाने असतात. या दिवशी गरिबांना अन्नदान केल्याने किंवा दानधर्म केल्याने भरपूर आशीर्वाद मिळतात. विधी सुरू करण्यापूर्वी नेहमी अंघोळ करा आणि स्वच्छ पारंपरिक कपडे घाला. जर तुम्ही आजारी असाल किंवा मांसाहार केला असेल तर पूजा करू नका. पूजेच्या बाबतीत शुद्धतेशिवाय पूजा करणे टाळा. द्वादशीला तुळशीची पाने तोडूच नका. द्वादशीला तुळशीची पाने कधीही तोडू नका, कारण असं म्हटलं जातं की त्या दिवशी वनस्पती विश्रांती घेते. त्याऐवजी समारंभाचा एक दिवस आधी पाने गोळा करून ठेवू शकता. आपल्या घरामध्ये वाद किंवा नकारात्मक ऊर्जा टाळू शकता. संपूर्ण समारंभात शांततापूर्ण आणि आध्यात्मिक वातावरण ठेवा, जेणेकरून विधी दरम्यान राग, संघर्ष किंवा नकारात्मक भावना टाळा, कारण हा दिवस देवी प्रेम आणि पवित्रतेला समर्पित आहे. आपल्या घरामध्ये तुटलेली भांडी असतील तर ते वापरू नका. शिळे प्रसाद वापरू नका. पूजा करताना नेहमी स्वच्छ भांडी आणि ताजी फुले वापरा. वाळलेली फुले, खराब झालेले अन्न किंवा खराब झालेल्या वस्तू अर्पण करणे टाळा, कारण ते अशुभ मानले जाते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणीही मद्यपान करत असेल, मांसाहार करत असेल तर ते टाळायचं आहे. दारू, मांस, कांदा आणि लसूण टाळून दिवस सात्विक, शुद्ध ठेवायचा आहे. अन्न आणि विचारामध्ये शुद्धता राखणे हा एक विधीचा आवश्यक भाग आहे. आपल्या घरामध्ये तुळशी विवाह केल्याने आपल्याला आध्यात्मिक फायदे भरपूर मिळतात. घरी तुळशी विवाह केला तर जीवनात दैवी आशीर्वाद, आनंद, समृद्धी येते. अविवाहित व्यक्तींसाठी ते आदर्श जीवनसाथी शोधण्यात भाग्य आणते असेही म्हटलं जातं. तर विवाहित जोडप्यांना शक्ती, सुसंवाद आणि आयुष्यभराचा सहवास मिळतो. घरी भक्तीने हा विधी केल्याने वातावरण शुद्ध होते आणि कुटुंबात सकारात्मक ऊर्जा येते. तुळशी विवाह हा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नाही, तो दैवी प्रेम, पवित्रता आणि भक्तीचा उत्सव आहे. योग्य काय करावे आणि काय करू नये याचे पालन केले तर हा समारंभ प्रामाणिकपणे पार पडतो आणि तुमच्या घरात शांती, समृद्धी, सुख आणि सकारात्मकता येते. चला तर मग आजचा Video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.